सरकार स्थापनेनंतर भाजप प्रणीत सरकारनं आपला पहिला अर्थसंकल्प सादर केला या अर्थसंकल्पावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर आणि ज्येष्ठ नेते सदानंद तानावडे यांनी त्यांचं कौतुक केलं अत्यंत कमी कालावधीत मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर यांनी सर्वसमावेशक अर्थसंकल्प दिल्याची प्रतिक्रिया या नेत्यांनी व्यक्त केली आहे खरे म्हणजे एक तीन चार दिवसा भीतर असे बजेट करप इथले सर्वसामान्य जे बजेट करप बरी कठीण गोष्ट तरी असताना त्यांनी आपला टाईम देऊ एक जाय एक असा हे शेतकऱ्यां खातीर फायदा असा जे कोण फिशरीज हातू असंक फायदा असा किंवा एज्युकेशन हातूर बाकी डॅवलॉपमेंटा हो कचऱ्याचं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न असे खूपशे प्रश्न ह्या सुटा टुरिझमच्या हातूतल्या असे सर्वसमेशक असे आज बजेट असं आणि लोकांक एक बऱ्याक पडत गोयच्या विकास बजेट असेंब्लीत जे बजट मांडलेले असा आहे बऱ्यात बजेट सर्वसमावेशक म्हणजे सगळ्या जणां समावून घेणारे असे बजेट सामान्य मनशाक कसलो त्रास न देणारे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डॅव्हलप करपाक मोठ्या प्रमाणात तरतूद करणारे बजेट आज हे विधानसभेन मांडलेलं आहे